पाठ करू, मजा वाटेल. मला माहिती आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि वेगळं आता पण पाहिला नसेल किंवा ऐकला पण नसेल अशी पद्धत वेगळीच, मी कुठे पाहिली नव्हती, पण तरी पण एक प्रकारे आहे. आज आपण 4चा पाढा घेणार आहोत. बघा, तुम्ही एखादा 4 एक असं सरळ पाठ करता, पण आपली ट्रिक वेगळी आहे. काय काय करायचं, काय असतं मॅक्झिमम तुमचं 4 25 पर्यंत किंवा पुढचे पण पाढे पाठ होतात आणि पुढे जे 6 7 8 पर्यंत विसरतात, तर आपण तो पाढा खालून वरी पाठ करायचा. 4 10 40, 4 9 36, 4 8 32, 4 7 28, 4 6 24, 4 5 20, 4 चौक 16, 4 त्रिकोण 12, 4 2 8, 4 1 4. बघा मनाय पण आपल्याला बघा अवघड जात आहे, पण असं पाठ केला का मजा पण वाटेल आणि तुम्हाला आपल्या मित्रांमध्ये सांगाय खूप छान पण वाटेल आणि आत्मविश्वास वाढेल. आत्मविश्वास वाढणं महत्वाचं आहे, आत्मविश्वास वाढला की झालंय. आता इंग्लिशमध्ये 4 10 जा 40, 4 9 जा 36, 4 8 जा 32, 4 7 जा 28, 4 6 जा 24, 4 5 जा 20, 4 4 जा 16, 4 3 जा 12, 4 2 जा 8, 4 1 जा 4. असा उलट्या प्रकारे पाठ करा. जेव्हा तुम्ही मित्रास सांगायचा तुम्हाला टेबल अशा प्रकारे म्हणून दाखवतो तेव्हा पाठ होईल, तेव्हा तुमचा आत्मविश्वास खूप वाढायला राहील. आणि यासोबतच तुम्ही गणिताचा सराव करा. ह्या पुढच्या संख्येचा, पुढची संख्या घ्या, समजा किती आहे 6, तर 767, 6 400 70 100 असे पुढचे वर्ड घ्यायचे, कोणते पण अक्षर. मी गुणाकार घेईन, तुम्ही माझ्याशी जोडलेले राहा, कमेंट करा काय पाहिजे ते, मी तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि दिवसेंदिवस मी रोज बेसिक पासून खूप जास्त तुम्हाला जेवढं पाहिजे ना 10वी 12वी पर्यंत उपयुक्त असं माहिती घेऊन येणार आहे. त्यामुळे कमेंट करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. आवडला असेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा, कारण वेगवेगळ्या पद्धतीने घेऊन येणार आहे, कारण देव बुद्धी देत आहे आणि तसं तुमच्यासाठीच करायचं, काय करायचं, ध्येयच आहे आपलं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.